bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण 8वे. संगमनेर शुगर फॅक्टरी मागे पडायला लागली होती. रस्त्यानं उसाची वरलोटी ओझी गाडीतनं वाहताना बैल मेटाकुटीला आलेली दिसत होती. काहींचे खांदे फाटले होते, त्यातून रक्त सांडत होतं. काहींच्या तोंडातून फेस सांडत होता, तर काही पातळ पातळ शेण सांडत गाडी ओढत होते. गाडीचे गाडीवान ओझे न ओढणाऱ्या बैलांच्या शेपटी पिरंगाळत होते. बैल बिचारी मुकी, त्यांना मेंढ्यासारखं कोणी कसं बी हाका, त्यांची वाट काही संपत नव्हती. उसाच्या ओझ्यावर गाडीवानाची पोरं, त्यांच्या बायका आणि इतर सामान होतंच. या शेतकऱ्यांना कारखान्याची मोटरगाडी न्यायला काय होतंय? बैलगाडीचा ह्यांना एवढा सोस तरी का? उगा त्या मुक्या प्राण्यांचा हाल. पण त्यांना सांगणार कोण? स्वतःवरून दुसऱ्याचा जीव ओळखायला काय झालं? त्या माणसांना मुकी जनावरं आणि स्त्रिया सारख्याच वाटतात. मुकी जनावरं आणि स्त्रिया किती मर मर मरतात. दोघांकडनं समाधान मिळालं नाही की माणूस त्यांना राब राब राबवतो. त्यांचं रक्त आटेपर्यंत त्यांचा छळवाद मांडतो. वेळ प्रसंगी चाबकाचे फटके मारतो. बानू शेजारी कोणीतरी चष्मेवाली चांगली शिक्षणवाली बाई येऊन बसली होती. तिचं वय बानूच्याच वयाचं होतं, पण ती जरा उन्हातान्हात फिरली असल्यानं तिच्या गोरेपणावर जरा साधारण काळा सावळेपणा आला होता. बाई, जरा खिडकीकडे सरा, मला पण नीट बसू द्या, सुखाचा प्रवास करू द्या. बाई, तुम्ही कुठंपर्यंत जाणार? तिनं आपल्या बॉब केलेल्या केसावरून हात फिरवत म्हटलं. बानूचा तिला आवाज जरा पुरुषी वाटला. तिच्या अंगातला ब्लाऊजही पुरुषांच्या सँडो बनियन टाईप होता. पातळाचा पदर नीट जाग्यावर नव्हता. तिच्या कपाळाला कुंकू नव्हतं. हातात बांगड्या नव्हत्या. नाही म्हणायला डाव्या हातात एक छोटंसं घड्याळ होतं. तिचं सामान साधंच दिसत होतं. एक शबनम पिशवी होती आणि त्यात काही पत्रकं होती. कंडक्टर पंच वाजवत आला. त्याला तिकिटासाठी तिनं पैसे दिलं. तसं तिच्याकडे पाहत ओळखीचं हसून तो म्हणाला, आज कुठं दौरा?
निफाडला जायचंय. तिकडं काही सभा संमेलन? होय, स्त्रीमुक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांची मीटिंग आहे. तुम्ही एकट्याच? बाकीच्या मुली पुढं पाठवल्यात. काही कार्यकर्त्या मागणं येतील. आता रस्त्यानं ज्या भेटतील त्यांच्यासाठी गाडी थांबवा. गाडीत जागा नाही म्हणून सबब सांगू नका. काय? <laughs> बरं, पण मी गाडीत जागा असल्यावर गाडी थांबवत नाही असं तुम्हाला कोणी सांगितलं? कंडक्टर आपल्या जागेवर गेला. त्याला त्या कार्यकर्तीनं काहीच उत्तर दिलं नाही. वॉटर बॅगेतनं पाणी प्यायल्यावर ती उठली. मग तिने पिशवीतनं पत्रकं काढली आणि एसटीतल्या साऱ्या बायकांना वाटली. स्त्री मुक्ती संघटनेच्या नावाची ती पत्रकं होती. स्त्री मुक्तीसाठी प्रत्येक स्त्रीने आपला वाटा उचलावा असं त्याला म्हटलं होतं. स्त्री मुक्ती कोणताही पुरुष नेता करू शकणार नाही, तर स्त्रीच आपली मुक्ती मिळवू शकते असं त्यात म्हटलेलं होतं. बाई, मुक्ती म्हणजे काय? बानूनं तिच्या शेजारी बसल्या बॉबकटवालीला सवाल केला. तुझं मत काय आहे? तिनं उलट सवाल केला. बाई, मी तर अशिक्षित, मला काय मुक्तीचा अर्थ कळणार? तरी पण तुला सांगता येईल, तो अर्थ सांग. प्रत्येक स्त्रीनं स्वतःची बंधनकारक नियमातून केलेली सुटका. खरं आहे. आता माझ्याकडेच बघ ना, माझं लग्न झालेलं नाही. मी ते लग्न मोडून टाकलं. का? तर माझा लाईफ पार्टनर हा माझा ऐकायला तयार नव्हता. तो नोकरी करायचा, मी नोकरी करीत नव्हते. त्याला वाटायचं तो नोकरी करतो म्हणजे मी सारा ऐकायला पाहिजे. आता तो नोकरी करतो तर तो काय उपकार करतो? मी माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास करायच्या गोष्टी करते आणि हा काय सांगतोय, संध्याकाळी चांगलं जेवण तयार करून माझे कपडे स्वच्छ धुवून इस्त्री करून तयार ठेव. मग त्यात काय झालं? बानू सहज बोलली. तुझ्यासारख्या बायकांचं हेच चुकतं. आपण त्या पुरुषांची नवरेशाही खपवून घेतो. त्यानेच त्यांच्या अधिकाराचे स्तोम माजलेत. ते नोकरी करतात हा काय आमचा दोष? शिवाजी महाराजांचाच काळ काय, पण मागचा काळ हवा. त्यात स्त्रिया फक्त घरातच होत्या. त्यांनी कधी नोकरी केलेली नव्हती. आज काही भगिनी नोकरी करतात म्हणून काही घरात त्यांचा पती त्यांच्यासाठी जेवण तयार करीत नाहीत. तो आपल्या बायकोचे पातळ काही धुवून स्वच्छ ठेवील म्हणजे कष्ट करायचे ते फक्त स्त्रीने. नोकरी करणारी जर ती दोघं असतील तर दोघांना एकच नियम. पुरुषाला जर कपडे न स्वयंपाक न करण्याचं स्वातंत्र्य तर स्त्रीलाही ते स्वातंत्र्य का नको?
बानूला त्या बायकटवालीचा मुद्दा पटत नव्हता, पण तिला ते समजावून सांगायचं कसं? आणि ती दुसऱ्याचं ऐकून घ्यायला तयार तरी कुठे होती? ती आपल्याच तालात घणाघाती भाषण केल्यागत आपल्याच हातावर हात आपटून बोलत होती. बाई, तुमची मुक्ती चळवळ फक्त नोकरी करणाऱ्या स्त्रीपुरती आहे काय? म्हणजे ज्या बायका आपला पैका स्वतःच्या स्नो पावडरसाठी, साड्यांसाठी खर्च करते त्या बायकांसाठीच तुमची भाषणबाजी आहे काय? म्हणजे तुला काय बोलायचं ते स्पष्ट बोल. वाटल्यास माझ्याकडे टेप रेकॉर्डर आहे, तुझं बोलणं मी टेप करू शकते. माझ्याकडे चांगला कॅमेरा आहे, तुझा फोटो मी काढू शकते. पण बायसाब, तुमच्या टेपचा आणि त्या कॅमेराचा स्त्री चळवळीशी काय संबंध, जरा सांगा ना. तू एडचापच दिसतेस, तुला कळत नाही? स्त्रियांनी आपला उद्धार करायला हवा. तिचा उद्धार तिच्याशिवाय कोणीच करू शकणार नाही. ते खरं हो, पण पुरुषामध्येच आपले वडील भाऊ असतात, त्याने आपल्या कल्याणासाठी किती खस्ता खाल्लेल्या असतात. आपल्या मुलीचा बहिणीचा उद्धार व्हावा म्हणून त्याने आपल्या शरीराने कष्ट केलेले असतात. बानू बोलली, पुरुष स्त्रियांसाठी जे झगडतात ते कर्तव्य म्हणून, पण स्त्री म्हणून पुरुषांसाठी झगडणं हे आपलं काम आहे की नाही सांगा बघू. तू काहीच बोलू नकोस, तुला स्त्रीमुक्तीचा अर्थच कळलेला नाही. जोरात ब्रेक दाबला गेला तेव्हा स्त्रीमुक्तीवाली बाई पुढच्या सीटवर आदळली. तिच्या तोंडालाच मार बसला होता. तोंडातनं साधारण रक्तही बाहेर आलं. तसा तिनं पर्समधनं छोटा आरसा काढला. त्यातनं ओठ पाहिले, तोंड आ करून पाहिलं. गालाच्या आतल्या बाजूस साधारण मार बसला होता. बॉबकटवालीच्या स्त्रीमुक्ती चळवळीच्या मर्यादा बानूला कळल्या होत्या. तिनं नवऱ्याला सोडलं होतं. का? तर तिचा नवरा नोकरी करणार होता आणि तो बायकोला आवश्यक ते काम सांगत होता. तिला त्याच्या मुलाची आई व्हायचं नव्हतं, कारण ते तिला पायातलं लोढणं वाटणार होतं. पण मातृत्व हा एक देवानं दिला गोड साक्षात्कार आहे, हे या आंबेला कोण सांगणार? अहो चळवळ्या बाय, बानूला बोलावंसं वाटलं. बोला. जी स्त्री विधवा आहे, जिला 3 मुलं आहेत, ती लहान आहेत, तिनं काय करावं? त्या नवऱ्याची ती 3 लोडणी टाकून स्वतःच्या उद्धारासाठी बाहेर पडावं की त्या 3 पोरांच्या कल्याणासाठी मरावं? ती जर तशी मेली तर तुमच्या आज्ञेप्रमाणे ती मरून जाईल. तिच्या त्या कशाचा इकासच होणार नाही.
तिने विधवा म्हणून राहायचंच कशाला? मग तिने आधार बघावा. म्हणजे तिने पुन्हा लग्न करावं. 3 मुलांच्या आईशी कोण लग्न करील? आणि लग्न करावं व ती पुन्हा पारतंत्र्यात पडणार, तिला हवं ते सुख मिळणार नाही. पण मी आता मला समजून घेणाऱ्या तरुणाशी लग्न करणार आहे. तुम्हाला समजून घेणारा? होय. त्याला माझा केसांचा बॉब पसंत आहे. मी पॅन्ट घातली तरी ती त्याला आवडणार आहे. मी मूल होऊ दिलं नाही तरी त्याची काहीच हरकत नाही. आम्ही दोघं समान पातळीवर वागणार आहोत. बानून आपल्या कपाळावर हात मारला. आपल्याला देवाच्या बंधनात अडकवलंय. जो देव आहे की नाही त्याच्याशी आपलं लग्न लावून दिलंय. त्याच्या नावाचं कपाळ भरून आपण सौभाग्य लावतोय. तो आपल्याशी बोलत नाही, चालत नाही, तरी त्याच्याशी आपण श्रद्धेनं वागतोय. कोणाशी पाप करीत नाही. आणि ही सुधारलेल्या जगाची बाई, तिच्या किती अवास्तव मागण्या. तिच्या त्या मागण्या पुऱ्या होतील, पण त्यात तिचा विकास तो काय होणार? एकमेकांचं सुखदुःख समजून घेतल्याशिवाय कोणाचाच विकास होणार नाही. राम सीतेची आदर्श जोडी एकमेकांशी किती प्रामाणिक राहिली. त्या सीतेला त्यामुळे रामाचे प्रेम मिळाले. एकमेकांशी प्रामाणिक राहिलं की सारं कसं सुरळीत पार पडतं. मग एकमेकांविषयी किती प्रेम वाढतं. आपण असेच वागणार होतो, पण मध्येच बाबांनी खंडोबाशी आपली जिंदगी बांधून टाकली. आणि ह्या सुधारलेल्या तरुण पोरी ह्या त्यांच्या वैयक्तिक सुखासाठी चळवळ बांधतायत. त्याला स्त्रीमुक्ती चळवळीचे गोंडस नाव देत आहेत. ह्यात फक्त त्यांच्या स्वातंत्र्याचा, त्यांच्या स्वसुखाचा नारा आहे. त्यात पुरुषांच्या सुखाचा काहीच विचार नाही. एकाचं सुख आलं की त्यात दुसऱ्याचं दुःख आलं. दोघांचंही सुख कसं होईल हे महत्त्वाचं. पण हे आपल्या मनातच राहिलेलं ठीक. एसटी पुढं 5-6 जणी गॉगल लावून आडव्या आल्या होत्या. त्यांच्या हातात स्त्रीमुक्ती चळवळीचा फलक होता. कंडक्टर, आमच्या चळवळीला आत घ्या, बॉबकटवालीने इशारा दिला. कंडक्टरनं न ऐकल्यावारी न्यायचं ठरवलं. त्यानं बेल दिली नाही. तो बॉबकटवालीनं सरळ घंटीची दोरी ओढली. बॉबकटवालीचा बिन बाह्याचा हात वर गेला. बानून तिची बगल पाहिली न तिनं तोंड वाकडं केलं. बिन बाह्यांचा ब्लाऊज वापरायसाठी किती काळजी घ्यावी हे या स्त्रीमुक्ती चळवळीवालीला कसं समजावून सांगावं? हे आपल्या कर्तव्याच्या बगला वर करून मोकळ्या. बगला वर करा, पण त्याआधी बगलेचं कर्तव्य तरी पार पाडा.
ड्रायव्हरनं मागं वळून पाहिलं. बॉबकटवाली घंटी वाजवते, गाडी थांबवा सांगते. त्यानं गाडी थांबवली नाही. गाडी तशी पुढे चालत राहिली. आडव्या आल्या गॉगलवाल्या स्त्रियांची तारांबळ उडाली. गाडी अंगावर येते म्हणल्यावर कोंबड्याच्या गर्दीत दगड येऊन पडल्यावर त्यांची जशी पंख फडफडवीत कॉक कॉक आवाजात गडबड उडते तशी त्याची गडबड उडाली. त्यातल्या दोघींचे गॉगल उडाले. एकीची शबनम धुळीत पडली तर एकीचे बॉबकेस सांभाळणारे चाप पडले. एकीची बेंबेखाली नेसलेलं पातळ सांभाळता सांभाळता हुरिया उडाली. गाडी तशी सुसाट गेली आणि मग ती तिथं थांबली. बानू शेजारी बसली स्त्रीमुक्ती चळवळीवाली धुमसत होती. हे कंडक्टर, आता कशाला गाडी थांबवलीस? गाडी थांबवण्यासाठी मी बेल मारलेली नाही. बॉबकटवाली तशी तरातरा ड्रायव्हरच्या पाठीमागे पॅसेंजरच्या मधल्या जागेतच धावतच गेली. काय रे ड्रायव्हर, का ग मला का ग करतोस? तू मला काय रे ड्रायव्हर म्हणतेस? तुझा अपमान होतोय आणि तू काय मला ST बोर्डाचं मानपत्र देतेस की काय? मी म्हणते गाडी का थांबवलीस? जरा मागच्या दरवाजाकडे जाऊन बघ. कंडक्टरनं दार उघडलं होतं. एक म्हातारी बाई गरोदर बाईला घेऊन चढत होती. म्हणजे ह्या दोन अडाणी बायांना घेण्यासाठी ह्या ड्रायव्हरनं गाडी थांबवली होती. You full driver, ती मोठ्याने किंचाळली. बानूने त्या दोन्ही बायांकडे पाहिलं. त्या दारापाशी मधल्या जागेत बसल्या. गरोदर बाईला तर असंही वेदना होत होत्या. कंडक्टर, तुम्हाला ह्यांची दया आली. या अडाणी मगाशी आमच्या शिकलेल्या बायकांसाठी गाडी थांबवली नाही. बाईसाहेब, ह्यातली एक म्हातारी, दुसरी दिवसभरात आलेली. ह्या गरोदर बाईला मुक्ती हवी आहे. म्हातारला गरोदर बाईंची संकटातून मुक्ती हवी आणि गरोदर बाईची तर मुक्ती फारच जवळ आली आहे. उद्याचा भारत जन्म घेणार आहे. कंडक्टरनं आवाज दिला. एसटीतली सारी स्त्री पुरुष मंडळींनी कंडक्टरकडे पाहिलं. साऱ्यांना त्याच्या मुक्तीचा अर्थ आवडला. बाईसाहेब, एकमेकांची संकटातून मुक्ती केल्यानंच खऱ्या अर्थानं प्रेम जिव्हाळा मिळतो. नुसत्या चळवळीनं अडचण निर्माण होते, कळलं? तुमच्या स्त्री चळवळ्यावाल्यांना आम्ही सगळीकडे नेतो. त्यात पुरुष असतात. स्त्री मुक्तीसाठी पुरुष असतात. मोठी गंमत आहे नाही? पण तुम्ही साऱ्या स्त्री शबनम पिशवीवाल्या, डोक्याचे केस कापलेल्या, गॉगलवाल्या, तुम्ही आमच्या ST मार्गातली धोंड आहात, लगेच कायदा शिकवता. पण कायदा प्रत्येक गोष्टी चालत नसतो. माणुसकी पाळायची असते तर तिथे कायदा पण तोडावा लागतो. आम्ही अडाणी माणसं, आमच्या बायकांना तुमची स्त्रीमुक्ती चळवळ नको आहे. त्या घरातच स्वर्ग पाहतात, त्यांच्या देवाला पूजतात. घरच्या नवऱ्याला सोडून त्या दुसऱ्या पुरुषाला सोबत घेऊन चळवळ करीत नाहीत. बस कर तसं लेक्चर, मला उतरू दे इथे. कंडक्टरनं बेल मारली. धुसफुसत आपली पिशवी आणि बॉबकटची झुडपं सांभाळती बॉबकटवाली खाली उतरली. तिचा चेहरा टमाट्यासारखा लालच लाल झाला होता. गरोदरबाई बानू शेजारी बसली. तिने कंडक्टरला हात जोडलं, म्हणाली, दादा लय उपकार झालं पाय. वाटलं होतं आता भर उन्हात मरती का काय. तुमची ST देवागत भेटली बघ. कोणत्या हॉस्पिटलात जाणार? कसलं इस्पिताळ आणि फिस्पिताळ. मग हे आहे ना हो म्हातारी आहे संगतीला, ती काय करणार आहे? काय करणार आहे माही? माही आत्तापर्यंत तिने 2 बाळंतपणं केलीत, तिसऱ्या टायमाला पण हीच. पर सरकारी इस्पितळ आहे ना मग, ते शिकलेल्या लोकांसाठी आहे. आम्हा अडाण्यांना घरचं इस्पितळच बरं आहे. इथं कोणची गडबड नाही आणि काय नाही. सरकारी इस्पितळात आमच्या शेजारी तानाबाई गेलती 5व्या टायमाला. 4 बाळंतपणे झाली बेस. 5व्या टायमाला वाटलं ऑपरेशन करावं, गेली इस्पितळात. रातचा टाईम झाला आणि लागली की वेना द्या, पण डॉक्टर कुठं आहे जाग्यावर? बोंबाल बोंबालली, आराडली. डॉक्टराचा कुठं आहे पत्त्या? सरकारी डॉक्टर म्हणजे असाच रावसाहेब. त्याच्या खाजगी दवाखाना असता तर पैक्यासाठी धावत आला असताना आई घालत. मग काय झालं तान्याबाईचं? काय व्हायचं? तिची आई बसली होती सरकारी दवाखान्यात. इस्पितळात तिनंच पदर खवला कमराला आणि केलं की बाळंतपण. पोराचा आवाज इस्पितळात मग सकाळपर्यंत घुमत राहिला. तर अशी ही सरकारी इस्पितळं. त्यापेक्षा आपलं घर काय वाईट. जीवाला कसला घोर नाही आणि काय नाही. डॉक्टर बाबाला हाक माराय नका आणि त्या पांढऱ्या पालीला इचराय नका. पांढरी पाल? अहो ती नर्स का फर्स हो. बानून त्या गरोदर स्त्रीकडे पाहिलं. ती साधी भोळी होती पण सच्ची होती. तिला काहीच लपवून ठेवायचं नव्हतं. तिच्या अंगावरचं चोळी लुगडं फाटकं होतं. चोळीची बाही तर फारच गेलेली होती, तरी तिने ठिगळ देऊन शिवून काढलेली वाटत होती. एसटीतला एक एक नमुना बानूला मिळत होता. आत्तापर्यंत तिने एवढा लांबीचा प्रवास केलेला नव्हता.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.